हाय हाय, संध्याकाळ झाली का लवकर कडूस पडतोय हा? अंधार लवकर पडतोय लागा आता.
दिवस बारका असतो आपण.
होय, एवढा बारका पण एवढा बारका कधी नव्हता बघितला मी.
6ला दिवस जातो.
काय चिमट चिमट टाकती त्यात ग?
मिठाई.
चिमट थोडी घेतीय टाकतीय, थोडी घेतीय टाकतीय. हा.
काय करायचं मग? टाकायला लागते थोडं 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 थोडं.
होय, मग काय म्हणतीय?
काय नाही, चाललंय.
काय चाललंय तुझं? काय नाही हाय का?
चाललंय मग काय चाललंय चाललंय.
बरं आहे का तुझं? हा, खाऊन पिऊन चांगली आहे ना? हा, किती टायमिंग जेवती?
आहे की. मी का 3.
त्यात काय आहे?
कशात?
त्या डब्यात.
ह्या वय.
त्या त्या डब्यात आता.
हे अंड फुटलं एक.
अरे एक अंड फुटलं म्हणजे एक अंड कमी झालं म्हणजे आता लागा लय अवघड होईल माझं लागा.
मग तुम्हाला अंड द्यायचं ना, नुसतं द्यायचं भात.
काय?
तुम्हाला द्यायचंच नाही अंड खायला.
कसला भात? पांढरा होईल का?
हो. फुट नाहीच अंड तर मी नाहीच खाणार तेवढं सगळं.
आणि मग मी कुठं जाऊ?
जा दाबे.
डाब्याव. <laughs> रामा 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 रामा. आज बघा, काल झालं मोकळं मसाल्यातून, आज लगेच टाकली अंडी शिजायला.
हा.
पप्पा, मी बसू का?
ताण तणाव आला हो.
मी बसू का?
कुठं बसता तुम्ही? हा, बसा तिथं. नाही नाही, तिकडे बसा की तिथं गॅसवर बसा, गॅसवर. तुम्ही एक आमच्या कन्या.
नाही म्हणा.
नाही हा.
काय नाही, हट तोक तोक.
खाली बटन लावत बस खाली.
गोई. हा.
खाली ताई तिकडे जाऊन पापड आहे तिथे येतो. नको खायला ते बाव आहे ते. आपला नाही ते भाभीला आणलेला आहे.
मी नको.
देऊ.
दिकी दिकी थोडं तिला, थोडं दी फोडून. शेंगदाण दिवायचं खायला, सोलून खाईल.
शेंगदाणा खावा सोडून आता कोण नाही सोडून द्यायला मग.
मसाला.
सोलून खायची शेंगा कोण देणार शेंगा? आणि मम्मीला ताप द्यायचा नाही आता, कळलं का?
कोण द्यायचं?
होय ग.
हम्म.
ए.
ताई, पप्पा काय म्हणतात तुला?
स्वरा, तू मोठी झाली ना? हा, मग मम्मीला ताप द्यायचा.
मसाला.
चाकू दिसतोय.
तिचं खाण्यावर लक्ष आहे. बघ पुढती कशी करतो काय का तिला. थांब.
नाही.
दमच निघत नाही बाई. हन हन.
तिला नाही बाई हाणत.
<laughs>
पप्पाला वाटलं ताई तुला हाना वाटते पप्पा.
आईला गुळून शेंगदाणा खायला काय लागा, मजाच आहे मग ताईची.
गोशाल का?
शेंगदा गुळ आता पप्पा देत रे शेंगा, थांब तुला.
शेंगा नाही तिला, गुळ नुसतं खा.
नाही दे की, नुसतं गुळ खाते ते बाई.
नाही, तिला लांब आहे शेंगा आता. आता मला उठवा ना, मला आज लय दिवसभर स्वरा ताप झालाय.
मला
तुला काय सांगू उपयोग आहे? शाळेत तुला नाही कोण आलतं?
मम्मी.
हा, मग मी होतो का घरी? मी कुठं गेलतो?
तुम्ही कुठे गेलता म्हणा?
फटाला.
कशाला ग?
कुरिअर घेऊन.
कडे.
कुरिअर घेऊन गेलतो होय?
हो.
काय काय घेऊन गेलो तुम्ही?
श्यामा.
काय सामान?
कप्पे बांधली.
कपडे भांडी
<laughs>
पोहा, सांडग, पापड.
पापड द्या.
मसाला.
माशा माशा.
कुठला मसाला आहे?
घाटे माशा.
आईला पार झालंय ना काही जण बसून बसून. हा, लय चाबरी झाली येन. होय ग. चला, मी निघाले आता फिराय वा. कोण कोण येणार माझ्या संगती?
हे तसं बोलतात का उलट?
हे काट आणलाय आज. कसला काट आणलाय बाई! हे काट आणलाय एक मागच्या बार मीच आणला होता, तो झाला खराब म्हणून आता हे आणला.
सारखं वजन करून काय म्हणायचं?
हा.
सारखं वजन करून काय
आता इथनं पुढे लय लागणार आहे काटा. हे मोठाच आणायचा आहे बरं का, पण पैसेच कमी पडत होतं मग आणला नाही. हे बी लय महाग आहे. 500-700 रुपयाला भेटला, 750 रुपयाला.
होय.
काय एवढा आहे? आपल्या 100 वर्षे तिरंगा काय तर लिहिलंय बघा तिथं.
आयुष्य. सारखं गुळ खाऊ नको लय बाळा.
चार्जिंगचा आहे काय? चार्जिंग आहे.
ढको.
म्हणजे शिला नाही, बिगर शिला सुद्धा चालतोय आपल्या. किती आपण किलो 2 किलोच्या वर काय काट करत नाही वजन जास्तीत जास्त. आता कुरड्याचं कसं आहे, 4-5 किलो करतो आपण, पण हे काटा 10 किलोचा काटा आहे.
10 किलो चालतो.
ढाकाटा.
हा, गॅसचा काटा आहे, मोठाच घ्यायचा आहे बरं का.
हे गंगेचं पाणी.
पण आता कसा दवाखान्याचा खर्च आहे ना.
हा, मी देते, मी देते पाणी तुला. मी पप्पाला लावते पाणी प्यायला.
होय ग. मोठाच आणायचा होता का नाही?
आता घेऊ पुढच्या वर्षी.
पुढल्या वर्षी आता म्हणजे 2-4 महिने थांबायचं. दवाखान्यात धावपळ चालू आहे का नाही?
तो पण जाईल की आता.
त्यात तयारी चालली पुण्याला जायची दवाखान्यात. पैसे कमी पडतात त्यालाच. मग हे म्हणजे 750 रुपयाला भेटला, चालेल तर आपला बारका नाव आहे का नाही ग?
हो.
काय म्हणते तू? काय बोलानाच.
मी काय नाही, आता माझं चाललंय काम.
तुला डॉक्टरने काय सांगितलं? पाणी भरपूर प्यायचं आणि पिती का?
हो.
हा, व्यायाम करायला सांगितलं 2-3 किलोमीटर रोज चालायला.
रोज चालते बाई, इथंच माझं 2-3 किलोमीटर होतं.
हो का, हेल्पट असंच घालायला लागतं ते. पण काम 20% तिला काम असतं. म्हणजे आता जी काम करतो ती मसाला, सांडगं, पापड 20%च ना, 80% माझ्याकडे काम आहे का नाही ग?
हो.
हो.
एवढं काम कमी केलंय तिचं. हो काय?
स्वरा करते आमची काम.
आणि उद्यापासून भांडी दोन्ही तो करायची.
मी का?
हो.
मोठी झाली.
हा, आता मोठी झाली तू. मम्मीला आराम द्यायचा हा?
खा की.
बरं का?
डिश मध्ये ठेव.
स्वरा.
ठेवा डिश मध्ये. हो म्हण की करा.
तर काय नाही, मी आता बाहेर बाहेर फिरायचं बंद केलं, त्यामुळे विलॉगला काय होतंय माहितीये का? बाहेरचं.
कामामुळे जाय भेटत नाही.
हा, बाहेरचं काय व्हिडिओ येत नाही तर लय लय तक लय ताण पडतोय मग व्हिडिओ काढायचं म्हणजे एकट्याच आहे का नाही ग?
रोजचं काम हो.
काय पडलं?
बरं.
त्या बी ताई साहेबांनी दिलंय बघा, लय बाहेर दिलंय राजस्थानच्या ताई त्या.
मी जाईन.
कसं दिसतंय बघा ती. ते मिळतं बरं का तुम्हाला.
कशी मी आता
मी तिथं एक तुम्हाला इथं आहे का लोगो येईल, लोगो कोपऱ्यात ह्या.
कप्ता.
कप्प्यात.
ह्या कोपऱ्यात एक लोगो येईल, त्याच्यावर टच करा नुसतं. ते तुम्हाला काय त्याला म्हणते ती मसाला तुम्हाला घ्यायचा असेल का नाही ते क्लिक.
कशाला? मसाला डब्बा.
हा, मसाला डबा टच करा आणि तिथं बघा, त्याच्या किमती स्वस्तच आपलं मिळतं,
मी मोठा टाकू
लय
तुम्ही मागवू
का?
भारी आहे, छोटे छोटे सामान
शकता.
मोठा मोठा.
राहू शकते त्यात.
हा, लय भारी दिले हो.
ओवा, जिरे असलं राहतं ते लगेच सापडतं ना.
हा,
आपण असं कुठे पण ठेवलं जातं, ते घावत नाही करायच्या टायमिंगला.
अभ्यास.
ते काय त्या ताईसाहेबांनी, राज ताईसाहेबांनी ती माग
बघा की आता मी खोबरं ठेवलंय तर मला सापडलं, मीच ठेवलंय.
बैल असं आहे बघा. हिचं काय होतं माहितीये का, ठेवण्या ठिकाणी ठेवत नाही.
त्याच्यामुळं का नाही असं असलं का नाही लगेच गावतं. कशात काय ठेवलंय ते
पप्पा, तुम्ही झोपता.
जपा.
मी झोपू का? मम्मी, मी खाली झोपू का?
हो, इथं मग जाते का नाही
मम्मी, मी खाली झोपू का?
नाही अहो, काय होतंय सांगू का, गावतच नाही मला कुठल्या वस्तू.
तूच ठेवती या.
मम्मी, मी खाली झोपू का?
मीच ठेवलंय इथे. हो रे बाळा, त्या स्वराचा कालवा असतो.
आणि तिला खरं तर ताप लय देणं चुकीचं आहे बरं का, असं मलाही वाटतंय बरं का, पण मी देतच नाही ताप, आहे का नाही ग? काय बोला ना ती, सांगा ना सुद्धा.
हा मला वरची बरं मी देता का हो काढून?
मला झोपा.
देतो थांब.
मी
अरे बाळा, लय वरती ना ते इकडच्या घरात.
मम्मी, मग त्याचे मोठं बघ ना, मोठं.
काय देऊ?
लागणाऱ्या वस्तू आणायला लागते त्या.
ड्रग होय.
हो.
पप्पा मारतलं दोघीला बी.
नाही.
हो, ह्यातच दिसतंय.
बघ बर, पप्पा आता हाणतलच. पोरगी काय म्हणते बघा,
आहे का?
ते बाईकी
पोरगी काय म्हणते?
आहे का त्यात?
देऊ का? मम्मी, मी बाईकी देऊ का?
काय आहे त्यात?
हाय बारक्या बारक्या सामान नाही त्या, खोबरं नाही ह्यात ह्यात का हे ओवा आहे, काळ तिळा इथं आता भाकरीला लागतं की कारळ लागल होय.
होय.
जाऊ दे, मी बघते.
वाव.
लागतंय की बाई तुला हुडकू.
थांब ना.
फक्त थोडंसंच खोबरं, लय बी नाही,
मम्मी.
ही तांडी कसली ती?
राहू द्या. ती नाही कोंबडीच्या इथे ठेवा इकडं.
अभ्यास.
नाही लागा, तुझी तुलाच माहिती आहे, तू तूच बघ.
हो, हे ठेवा वरती.
ते मला नाही कळत त्यातलं काय, मला नाही कळत त्यातलं.
हो इकडं. नाही त्यात काय काय गरजच नव्हती ना पण.
खालीच ठेव बरं, त्यात म्हणलं असेल.
नाही.
काय आहे ती?
मग ती हे आहे कारळ, कारळच म्हणते.
बरं चालते, असून ती. चला.
आता हे खालीच ठेवायला लागेल भरणी, इकडं ठेवते.
ठेवा ठेवा. आणि शिजलं का बघ अंडी.
नाही लगेच
लवकर कर अंडे बिर्याणी, भुका लागलीत लागा.
त्यासाठीच मसाला करते की वर
काटा महत्वाचा, काटा जपून वापरा बरं का.
घ्या जरा बायकोला घ्या बाई समजून, काय करायचं करते हळूहळू.
काय ती काय घेतलं? कांदा लय मागलं ते बाया, कांदा रडावतोय आता.
का
60 रुपये किलो कांदा येतो.
खायला लागतो.
जपून वापरतच नाही लागा तू. आपल्या घरचा ना कांदा, उद्या माहेराला गेल्यावर आणि कांदा दोन थैल्या
हो.
का तिथं काय माग होय कॅरी बॅगमध्ये?
ती गुळ ताईला तर दिला ना, काय होतं आता? गुळ डब्यात.
मायापासून काय लपवताय काय? बरं असून दे. शेंगा बाजा पाहिजे.
कसं बाय तुमच्यापासून लपवायचं आहे.
स्वराला आता गुळ दिला तसं राहिला नाही.
तू बी खात जा.
आता खाते.
त्याचं काय बनवायचंय?
कशाचं? गुळाचं?
हो.
तिळाचं लाडू संक्रांतीला.
ते काय तुझ्या मांडी खोबरं आहे?
आता गावलं की मी घेतलं की.
गावलं होय. संक्रांती तिळाचा लाडू आपल्या घरी बनवती का?
डब्यात ठेवायचं द्यायला आपल्याला कशाला घरी.
कोणाची आली ऑर्डर? भीमसिंग पाटलाची आली का?
हो.
हा, तरी म्हणलंच मी भीमसिंग पाटलांचीच ऑर्डर असणार आहे.
त्यांना द्यायचं.
तिचं डोकं चाललं नाही, मी जातो बाहेर आता.
डोकं नाही येड्यागत झालं.
हँग झालंय डोकं तिचं. कसं आहे?
टमाटर लावले असते आणायचे बघ
हो का? काय काय बाजार आणलाय बा? आणलंय की बाजार.
टमाटे.
भरपूर आणलंय.
बारीकडे बघायला पाहिजे टमाट्यांचं.
पप्पा, पप्पा,
मंडई आणली हा. हा.
आता मी झोपी.
बर, झोपा. जेवायच नाही वय?
मी करतो.
हा पोरे जेवाय.
आता नाही झाल्या.
मम्मी, मी झोप. मम्मी, मी झोपू का?
झोपा.
तुला झोपली.
आमची स्वरा ताप देते आम्हाला.
पप्पा, मी तर Good night.
चला. Good night. <laughs>
Good night.
Okay, bye.
Bye.
होय.
हा, झोपा.
रात्री मला नाव सांगितलं स्वराचं.
हा. हा.
गपचूप पडली, झोपली, ते तापच दिला नाही.
कोणाला सांगितलं?
तुम्हाला रात्री म्हटलं नाही सर, मला लय झोपतो ना संध्याकाळ तुमच्यापाशी घ्या झोपायला, लय ताप देते.
हा.
तिने तापच दिला नाही तर रात्री आलीच नाही माझ्याजवळ, इकडेच झोपली मी.
सकाळी दिला एकदम उठल्या.
नाही. नाही.
बरं, असं चालतंय.
मी
हा, मग काल भाजी बनवते काय?
नाही.
मग?
मसाला बारीक करून बिर्याणी बनवायची.
आता बिर्याणी बनवायची होय?
अंडी शिजवून त्यातली ताईला द्यायची दोन आणि तीन तुम्हाला.
बर.
मम्मी, मी झोपू का?
बर.
तीन बस की तुम्हाला.